जयपूरमध्ये वर्षभरापूर्वी एका मुलाचं अपहरण केल्याप्रकरणी पोलिसांनी किडनॅपरला अटक करून चौदा महिन्यानंतर मुलाला त्याच्या आईच्या ताब्यात दिलं होतं. पण जेव्हा पोलिसांनी आरोपी तनुज चहरला अटक करून आग्र्याहून जयपूरला आणलं, तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये असा काही प्रकार घडला ज्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. असं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. चिमुकला पृथ्वी आई वडिलाकडे जाण्याऐवजी किडनॅपरकडे जाण्याचा हट्ट का करू लागला? किडनॅपरला घट्ट मिठी मारून चिमुकला जोरजोराने रडू का लागला? हे दृश्य पाहून किडनॅपर आणि तेथे उपस्थित असलेली पोलीस या दोघांच्याही डोळ्यात पाणी आलं होतं आणि प्रत्येकाच्या मनात प्रश्न निर्माण झाला होता की या मुलाचं आणि किडनॅपरचं नेमकं नातं आहे तरी काय? आई वडिलाऐवजी हा मुलगा किडनॅपरशी इतका भावूक का झाला आहे? पण आता या प्रकरणात एक नवीनच ट्विस्ट आलेला आहे. हे संपूर्ण प्रकरण प्रेमसंबंधाशी संबंधित आहे. या घटनेत ज्या व्यक्तीचं किडनॅपर म्हणून वर्णन केलं जात आहे तोच मुलाचा पिता असल्याचा दावा केला आहे. तनुज चहर असं या किडनॅपरचं नाव असून तो उत्तर प्रदेशमधील निलंबित हेड कॉन्स्टेबल असून सध्या मुलाचे अपहरण केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. किडनॅपर आता मुलाचा बाप असल्याचा दावा करत असून हे मूल त्याच्याकडेच देण्यात यावं असं त्याचं म्हणणं आहे. किडनॅपरने हे मूल माझंच असून डी एन ए टेस्ट करा असं म्हटलं देखील आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुलाची आई ही किडनॅपर तनुजच्या आत्याची मुलगी असून जिच्यावर त्याचं अनेक वर्षापासून प्रेमसंबंध होते. मात्र मुलीच्या घरच्यांना त्याच्या प्रेमाची माहिती मिळाल्यावर त्यांनी विरोध केला. यानंतर घरच्यांनी मुलीचं जयपूरमध्ये गुपचूप लग्न लावून दिलं होतं. प्रेमात विभक्त झाल्यानंतर तनुजने पोलीस दलातील नोकरी सोडली आणि गर्लफ्रेंड मिळवण्यासाठी तो भिकारी बनला. इतकंच नाही तर तिच्या शोधात जयपूरमध्ये वर्षभर फुटपाथवर रात्र काढली आणि मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह देखील केला. त्याने हळूहळू मुलाच्या आईला शोधलं आणि तिच्या पतीसोबत बोलू लागला, तिच्या घरी जाऊ लागला. काही महिन्यांनी महिला गरोदर राहिली आणि तिने पृथ्वीला जन्म दिला. पण त्यानंतर अचानक तिने तनुजशी संबंध तोडले. तनुजने तिच्यावर दबाव टाकण्यास सुरुवात केली आणि तिला मुलासह त्याच्यासोबत येण्यास सांगितलं, पण ती तयार झाली नाही. तेव्हा चौदा जून दोन हजार तेवीस रोजी तो तिच्या घरी गेला आणि अकरा महिन्याच्या मुलाला घरातून जबरदस्तीनं नेलं आणि त्याचं अपहरण केलं. आता पोलिसांनी मुलाला ताब्यात घेतलं असून तनुजला देखील अटक केली आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच्या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.